मंत्रिपद गमावलेल्या धनंजय मुंडेंची आमदारकी सुद्धा जाणार. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या आरोपांचा धागा पकडून शरद पवारांनी मोठा डाव आखलाय. त्यांचा नेता आता मुंडेंविरोधात थेट हायकोर्टात जाणार आहे. आता हे प्रकरण नेमकं काय ते समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. बीड जिल्ह्यातल्या परळीचे आमदार आहेत धनंजय मुंडे. म्हणजे बीड आणि परळी माहीत नसलेला राज्यात असा एकही माणूस नसेल ज्याला या घडीला बीड जिल्हा माहीत नसेल. आणि याच बीड जिल्ह्यातून राज्यात सर्वाधिक मताधिक्य मिळवून जिंकून आलेले आमदार आहेत धनंजय मुंडे. तरी याच मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार Rajesaheb Deshmukh यांचा तब्बल 1,40,224 मतांनी विधानसभेला पराभव केला होता. तरी आता याच राजेसाहेब देशमुखांनी त्याचंच वैर आता काढायचं ठरवलेलं दिसतंय, कारण ते आता मुंडेंविरुद्ध थेट हायकोर्टात जाणार आहेत. आता त्याआधी एक महत्त्वाची माहिती आपण समजून घेऊयात. परळी विधानसभेला खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षांमध्ये म्हणजे Ajit Pawar विरुद्ध शरद पवार या गटांमध्ये निवडणूक झाली होती. त्यात अजित पवारांकडून धनंजय मुंडे रिंगणात होते, तर पवारांकडून Rajesaheb Deshmukh रिंगणात होते. यात धनंजय मुंडेंना किती मतं पडली तर ती तब्बल 1,94,889 आणि राजेसाहेब देशमुखांना किती पडली तर 54,665 आणि यात मताधिक्य जे होतं ते 1,40,224 इतक्या मतांचं होतं आणि हे राज्यातलं सर्वाधिक मताधिक्य होतं. आता ही झाली परळी विधानसभेची आकडेवारी आणि त्यातलेच जे दोन विधानसभेच्या रिंगणात उतरलेले उमेदवार होते मुंडे विरुद्ध देशमुख, त्यांचाच संघर्ष आता आपल्याला हायकोर्टात पाहायला मिळणार आहे. आता हे प्रकरण नेमकं काय ते पाहूयात. त्याचं झालं असं की बीडमधील बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या परळी विधानसभा मतदारसंघातील EVMच्या स्ट्रॉंग रूमपासून दूर जाण्यासाठी आपल्याला मुंडेंच्या माणसानं खात्यावर 10 लाख रुपये पाठवल्याचा गंभीर आरोप केला. कासलेंच्या याच आरोपानंतर आता धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होताना दिसते आणि रणजित कासलेच्या याच आरोपाचा धागा पकडत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि परळी विधानसभेला मुंडेंविरुद्ध रिंगणात उतरलेल्या राजेसाहेब देशमुखांनी या प्रकरणी हायकोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी ते थेट मुंडेंच्या आमदारकीला चॅलेंज करणार आहेत आणि त्या आमदारकी विरोधात हायकोर्टात याचिका दाखल करणार आहेत. एकट्या रणजित कासलेंना जर 10 लाख रुपये दिले असतील तर इतरांना किती पैसे वाटले असतील असा सवाल सुद्धा राजेसाहेब देशमुखांनी उपस्थित केलाय. धनंजय मुंडे कोण आहेत, त्यांचे काय कार्य आहे, लोकशाहीत किती सक्षमपणे काम चाललंय हे तुम्ही सर्वांनी पाहिलंय. म्हणून या प्रकरणात आता दाद मागण्यासाठी आपण हायकोर्टात जाणार असल्याचं राजेसाहेब देशमुखांनी म्हटलंय.
परळी विधानसभा मतदारसंघात धनंजय मुंडेंना राजेसाहेब देशमुखांनी आव्हान दिलं होतं, पण त्या देशमुखांचा मोठ्या फरकानं म्हणजे जवळपास 1,40,224 मतांनी पराभव झाला होता आणि तोच पराभव देशमुखांना चांगला जिव्हारी लागला. तरी आता राजेसाहेब देशमुखांआधी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा मंत्रिपदानंतर धनंजय मुंडेंची आमदारकी घालवू असा इशारा दिला होता. आता त्यावेळी काय घडलं होतं, तर त्यावेळी त्यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची भेट घेतली होती. राज्य शासनाच्या महाजेनकोकडून तत्कालीन कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडे आणि त्यांचे निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराड यांच्या कंपनीला एक कंत्राट देण्यात आलं होतं. या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदी असतानाही आपल्या कंपनीचा फायदा करून घेतला आणि हे लोकप्रतिनिधींसाठी घालून देण्यात आलेल्या ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या नियमाचं थेट उल्लंघन असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता आणि त्यामुळेच धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद सोडा, त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होऊ शकते असं दमानिया यांनी म्हटलं होतं. त्यामुळे संतोष देशमुख प्रकरणातलं वाल्मिक कराड कनेक्शन आणि यामुळे गमवावं लागलेलं मंत्रिपद हे धनंजय मुंडेंसाठी नवं असतानाच आता रणजित कसलेच्या आरोपानंतर मुंडेंची आमदारकी सुद्धा जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.